ganeshchaturthi विशेष आठ दिवस तसेच्या तसे खुसखुशीत राहणारे तळणीचे मोदक बनवूया. एका ताटात अर्धा कप मैदा, अर्धा कप बारीक रवा आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर तीन चमचे गरम तुपाचं मोहन घालूया आणि मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून जास्त नरमही नाही आणि जास्त घट्टही नाही असं पीठ मळून घेऊया. चार ते पाच मिनिट पीठ चांगलं मळून मग ते अर्धा तासासाठी भिजायला ठेवून देऊया. सारण बनवण्यासाठी एक चमचा साजूक तूप घालून त्यात एक छोटा चमचा खसखस घालून ती हलकी सोनेरी करायची. त्यानंतर एक कप खवलेलं ओलं नारळ आणि अर्धा कप बारीक चिरलेलं गूळ घालून गूळ पूर्णपणे विरघळून ते मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते आटेपर्यंत छान परतून घेऊया. पाणी आटलं की शेवटला वेलची पूड आणि जायफळ पूड घालून मिक्स करून घेऊया. मिश्रण तयार. अर्धा तासानंतर पीठ छान भिजलेलं आहे, त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि पातळ पारी लाटून त्यात मिश्रण भरून modak तयार करून घ्यायचं आणि तेलात तळून घ्यायचे. पूर्ण रेसिपी अपलोड केलेली आहे.